आता आलेले आहे माहेरी बरं का मी. बघा काय काय जेवण आहे. आवडीचे अनारसे आहेत बरं का. हां, आणि पापड आहे, फोडणीचा भात आहे. भाजी काय केली ग?
काजूची मसाला.
काजू काजू मसाला केला, काजू मसाला. थांबा, मी अनारसे खाते अगोदर.
ते आईने त्या दिवशी पीठ दिलं ना, त्याचे केले ते माझे चांगले झाले.
हां.
छान झाले अनारसे.
नाही, तुझे पण चांगले झाले.
हां, हे जरा मला कमी गुळ वाटते.
बहीण आणि मी आले. भाऊ गेला कामाला, भाऊ नाही घरी. भात आहे, भाऊ आहे.
तुझे अनारसे राहिले तिथं दोन तीन, ते माईला दिले होते, म्हणलं मामीने केलेले अनारसे खाऊन.
या जेवायला.
बासे होणे तर बास बास आणूला दे नाही तर.
नाही तर नाही.
एवढं नको ना होणे.
तुला येते का भात?
छान झाले अनारसे.
अच्छा, तू ते वैभव दादा भाजी दिली का?
असू दे, बोलू दे.
ते मावशीच्या दादा जास्त जेवण.
आवडीचा पदार्थ आहे.
छान झाले वनिता.
मला जरा गुळ कमी वाटला, म्हणजे मी बघितलंच नाही, मी आताच केले, त्यांनी काल परवा घेऊन आला होता.
छान झाले.
बाजरीचे.
महत्त्वाचा विषय राहिला, माहेरी काय यायचं असतं तर आपली बहीण भावंड, आपण लहानपणी केलेल्या गमती जमती. आताच विषय झाला बघा. आता मी भात कालवला तर माझा भाचा म्हणतो, बघ आतून भात कसं कालवला आहे पप्पांच्यासारखा. तर कसं असतं, आपण भाऊ बहीण लहानपणी जसं असतं तसंच मोठेपणी पण असतो. फक्त काय होतं, स्वभावात थोडाफार बदल होतो. थोडाफार नाही, म्हणजे भरपूर असा बदल होतो. पण शेवटी माहेरी आले की आपल्या लहान म्हणजे लहानपणीच्या काही आठवणी आपण एकामेकाबरोबर बोलतो असं. परत आपल्या म्हणजे घरचं थोडंफार आता बोलणं होतं का तुझ्या घरी काय चाललं आहे, माझ्या घरी काय चाललं आहे, हा विषय होतोच. पण लहानपण ते काही ना काही लहानपणीच्या गमती जमती ज्या केलेल्या असतात, खोडी केलेल्या असतात नाही का, तर त्याची आठवण नक्कीच होत असते. आता माझ्या भाच्याने बघा की आता माझा भाऊ गेला कामाला, भाऊ काही इथं नाही, पण माझ्या भाच्याने सांगितलं ना का आतून भात कसा कालवला, आणि लगेच त्याला पण त्याच्या पप्पांची आठवण आली ना का पप्पा पण असंच भात माझं मी खातोय ना, तुम्हाला काय करायचं आहे, तर असं त्याने ते बोलून दाखवलं. म्हणून लगेच मी मला आठवलं, म्हणून म्हणलं चला लगेच आपलं थोडाफार व्हिडिओ बनवूया. आणि भावजांनी जेवण पण छान केलेलं.
आज गुरुवार असल्यामुळं नॉनव्हेज नाही, नको आम्हाला नॉनव्हेज म्हणलं. तुला आम्ही आलो ना हे महत्त्वाचं आहे म्हणलं. का हेच पाहिजे तेच पाहिजे खायला असं काय नसतं, भेटणं महत्त्वाचं असतं. पण भाऊ काय आता भेटणार नाही, कारण आम्ही थोड्या वेळाने जाणार आहोत. तो भावाला व्हिडिओ कॉल करायचा आणि भावाला बघायचं, आता दुसरं काय करणार. छान जेवण झालं.